प्रेम म्हणजे पैशात मोजणारी गोष्ट नाही की आपल्याकडे पैसा आहे म्हणून आपण एखाद्या मुलीच्या आयुष्याचं बर्बाद करायचं, पैशाच्या जोरावर तिला फिरवायचं, खेळवायचं, नाचवायचं. तुमच्यासाठी पैशावर विकत घेतलेली ती बाहुली असू शकते हो, पण तिनं मात्र तुमच्यावर मनापासून प्रेम केलेलं असतं, तुमच्या पैशावर नाही. पण तुम्ही मात्र शेवटी काय करताय, जोपर्यंत तुमचा कुठं धागादोरा जुळत नाही तोपर्यंत तिला प्रेमाचा आमिष दाखवताय, तिच्याशी प्रेमाचं नाटक करताय, तुझ्यावर माझा खूप जीव आहे, मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. आणि तुमच्या आयुष्यामध्ये दुसरं कोण आलं नाही एखादं, तर तिला सरळ तुम्ही एकदम चहातल्या दुधातल्या माशीसारखं बाहेर काढून टाकताय. आणि तिनं जर तुमच्याशी भांडायला गेली, तिनं जर रडायला गेली, तिनं जर की बाबा माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, मी तुझ्यावर खूप प्रेम केलं असं सांगायला गेली, किंवा मी तुझ्यासाठी हे केलं, मी तुझ्यासाठी ते केलं सांगायला गेली, तर तुम्ही सरळ तिला बोलून टाकताय, केलं म्हणजे उपकार नाही केला, मी बी तुझ्यासाठी खूप काही खर्च केला, मी तुझ्यावर खूप पैसा उधळला. का म्हणजे तुम्ही तिला पैशावर विकत घेतलं होतं का? तिचं आयुष्य म्हणजे काय कुठली वस्तू होती का? नाही ना. तिनं हा कधी विचारही केलेला नसतो की आपल्याला समोरचा व्यक्ती पैशात मोजेल. त्यावेळेला तिच्या मनाला जे आघात होत असतो ना, आघात, तो आघात संपण्यासारखा नसतो. आणि त्या व्यक्तीकडं मात्र एकच पर्याय राहिलेला असतो, तो पर्याय म्हणजे आत्महत्या. कारण तिला माहीत असतं की अरे आपलं आयुष्य असं बी बरबाद झालेलं आहे, आपण आपली पूर्णपणे इज्जत घालून बसलो अशा अशा व्यक्तीच्या नादाला लागून. म्हणून.